नुकताच जागतिक महिला दिन संपन्न झाला. अनेक ठिकाणी महिलांच्या सन्मानार्थ विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करत महिलांचा सन्मान केला. मात्र शिर्डीत भाविकांच्या निष्ठेचा आणि सामाजिक जागृतीचा अनोखा संगम घडवताना शिर्डी नगर परिषदेनं मेरी बेटी मेरा अभियान या शिल्पाच्या माध्यमातून महिला सन्मानाचा एक नवा संदेश दिला.
सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव निमित्त गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत मराठी भाषेत महावीर गाथाचं आयोजन केलं असून सर्व भाविकांनी या पावन संधीचा लाभ घ्यावा. प्रस्तुतकर्ता अरहम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज. कार्यक्रमाचे उद्घाटक युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील. कार्यक्रमाचे ठिकाण डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.
या शिल्पाचे नुकतेच अनावरण करण्यात आले असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या शिल्पाची निर्मिती पुण्यात करण्यात आली. त्यांनी ते स्वखर्चानं शिर्डी नगर परिषदेला भेट दिलं आहे. शहरातील वृंदावन ट्रॅकजवळ उभारलेलं हे शिल्प शासनाच्या बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेला बळकटी देणारं असून महिला आणि मुलींच्या सन्मानाचं प्रतीक म्हणून ते भाविकांच्या व नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलंय. शिर्डीत दररोज हजारो देश विदेशातील पर्यटक आणि भाविक ते भेट देतात. साईबाबांनी दिलेला सबका मालिक एक आणि श्रद्धा आणि सबुरी यासारखा एकात्मतेचा संदेश जसा प्रत्येक भाविकाच्या मनात घर करतो, तसेच मेरी बेटी मेरा अभियान हे शिल्पही समाजाला जागरूक करण्याचं काम करणार आहे. हे शिल्प फक्त सौंदर्य वृद्धीचा एक भाग नसून ते मुलींच्या सुरक्षिततेबाबत जनजागृती करणारे, शिक्षणाचं महत्त्व सांगणारे आणि महिला सशक्तीकरणाचा संदेश देणारे आहे. रात्रीच्या वेळी आकर्षक विद्युत रोषणाईनं हा परिसर उजाळून निघत असल्यानं परिसरातील महिला व नागरिक पायी फिरण्यासाठी आवर्जून येत असतात. मात्र शिर्डीच्या सौंदर्यात अनोखी भर घालणाऱ्या ह्या शिल्पासमोर एक फोटो काढण्याचा मोह महिला भगिनींना आवरत नाही, हे मात्र तितकंच खरं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.